राजा दुपार झाली र, सवतीच्या नादामधी राजा दुपार झाली र. रात्री दिवसा मी दूध पाजलं, खायला दिली केळी केळी. आज तुम्ही उपाशीच बसला, रोज मी केळी तर देते तुम्हाला.
बघ क्या ग, तिनं काय दिलं नाही आज.
जावा की, सवत पाहिजे होती, घ्या सवत मग.
तसं नाही का अर्पिता, अगं तू बघ की केळी, दूध, चपाती सगळ्याचा काला करून मला खायला देते का नाही?
तूप अजून त्यात साखर पण देत होती की.
हो, तुझ्या साजू खाताने तूप देते अगं, ती बघ आता मी जातच नाही तिच्याकडे. तुझ्या पैसे राहत.
आज जावा की, लय लागते तुम्हाला.
तू पण कसं बोलायला लागली का असं?
काय त्या पैशाला बघून बाळा तिला काय की दिसायला पण कुठे देखणी होती एवढी.
अगं असू दे नसू दे, पण पैसे तर भेटते की आपल्याला. हा
तुम्ही पण त्या तिच्या त्या भावाने पैसे त्या मागाव बाई सारखं.
बाबा, काय पण कसं बोलते का तू तर?
बाई.
काय अग.